कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मार्च महिन्याच्या पगाराबाबत झाला हा मोठा निर्णय. आता पहिल्या आठवड्यातच निर्गमित करण्याचा मोठा निर्णय. नमस्कार, education tech यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे आणि ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या मार्च महिन्याच्या वेतनासंदर्भात. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ही बातमी शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता पुढील एप्रिल महिन्यात मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा मोठा सण येत आहे तथा पुढील एप्रिल महिन्यात 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पण आहे. या पार्श्वभूमीवर आता राज्य कर्मचाऱ्यांच्या एप्रिल महिन्याच्या वेतन संदर्भात, अर्थातच जे वेतन आता राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात मिळेल त्या वेतनाबाबत आता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त मार्च महिन्याचे वेतन कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच निर्गमित करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि विशेष बाब अशी की याबाबतचे शासन परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात 19 मार्च 2024 रोजी एक महत्त्वाचे परिपत्रकही निर्गमित करण्यात आले आहे. यामुळे आता राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.